परंतु आपल्याकडे आल्यानंतर ते या ठिकाणी बुद्धाच्या विचाराप्रमाणे वागण्याचा बिलकुल प्रयत्न करत नाही. आज जगामध्ये जपान आहे, चीन, कंबोडिया, थायलंड, श्रीलंका अशा अनेक देशामध्ये बुद्धिस्ट कम्युनिटी, ज्याला आपण बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत असं जास्त म्हणतो, जगाच्या लोकसंख्येमध्ये सात टक्के सेवन पर्सेंट बुद्धिस्ट लोकसंख्या आहे. काही देशांनी त्यांना राज्याचा धर्म म्हणून, देशाचा धर्म म्हणून मान्यता दिलेली आहे. अशा वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्न पूर्वी ज्या वेळेस धर्मांतर केलं, त्याच्या पूर्वी देखील या देशामध्ये बौद्ध धर्माचे अनुयायी अस्तित्वात होते. लडाखमध्ये असतील, अरुणाचल प्रदेशमध्ये, सिक्कीममध्ये, ज्यांना आपण बुद्धाच्या काळापासून चालत आलेले जे खरे बौद्ध आहेत, आपण एकोणीसशे छप्पन नंतर बौद्ध झालेलो आहोत, परंतु पूर्वीचे बौद्ध देखील या देशामध्ये अस्तित्वात होते आणि ते या देशाची बुद्ध धर्माची परंपरा जपून होते. खऱ्या अर्थानं या लुप्त होत चाललेल्या बौद्ध धर्माला बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्न या वर्षी पुनरुज्जीवित केला असं आपण म्हणू शकतो. मग बुद्ध हे जर भारतामध्ये जन्मले असतील, बुद्धांनी सर्वात जास्त काम भारतामध्ये केलं असेल, बुद्धाने आपले सर्व प्रवचन भारतामध्ये दिले असतील, तर मग जगाच्या इतर देशामध्ये हा धम्म कसा पोहोचला हा देखील महत्वाचा भाग आहे. धम्म हा विचारानं पुढे गेला. बुद्धाच्या तत्वज्ञानाचा सर्वात महत्वाचा सार म्हणजे बुद्धाने या जगामधल्या दुःखाचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. जगात दुःख आहे आणि त्या दुःखाचं निर्वाण करण्यासाठी, त्या दुःखाला कमी करण्यासाठी बुद्धाने आपल्याला पंचशील आणि अष्टांगिक मार्ग दिले. ही बुद्धाची विचारसरणी आहे. बुद्धाने मानवतावादाचा सिद्धांत मांडला. बुद्धाने सर्वांना सर्वांचं कल्याण चितलं. बुद्धाने कुठल्याही एका जातीचं कल्याण पाहिलं नाही, म्हणून हे बुद्ध हे जगातले सर्वश्रेष्ठ विद्वान आहेत. बुद्धाने जर एकाच जातीपुरता विचार केला असता तर आपण या ठिकाणी ही सेमिनार, हे साहित्य संमेलन घेतलं नसतं. बुद्धाने जगातल्या मानवी कल्याणाचा विचार मांडला म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. बुद्धाचा विचार काय होता? आपण बुद्धाला बघतो, कशात बघतो? आपण बुद्धाला एक शांतपणे बसलेला बुद्ध आपण बघतो, आपण बुद्धाला झोपलेला बुद्ध बघतो. परंतु बुद्ध असे होते का?
तर बुद्ध या देशातली वर्णव्यवस्था नाकारणारा बुद्ध होता, या देशातली जातीयता नाकारणारा बुद्ध होता, या देशामध्ये कर्मकांड नाकारणारा बुद्ध होता, या देशामधली वर्णव्यवस्था, या देशामधला देव, या देशामधल्या सगळ्या अनिष्ट चालीरीती हा नाकारणारा बुद्ध होता. म्हणून बुद्धाला म्हणून बुद्धाला या देशातला, या जगातला पहिला बंडखोर म्हणतात, हे यामुळे म्हणतात. बुद्धाला एका जागी शांत बसून ध्यान धारणा केली म्हणून मानत नाही जगामध्ये, किंवा भारतात देखील मानत नाही, बाबासाहेब देखील मानत नव्हते. तर बुद्ध हे या देशातले पहिले बंडखोर होते, या देशातले अनिष्ट चालीरीती परंपरा हे नाकारणारे बुद्ध होते. हीच गोष्ट नंतरच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. नकार देणं, एखाद्या व्यवस्थेला नकार देणं ही अतिशय क्रांतिकारक घटना असते. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेस आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या त्यावेळेस पहिल्या सात प्रतिज्ञा ह्या आपल्याला हिंदू धर्म नाकारणाऱ्या प्रतिज्ञा दिल्या आणि बाकीच्या प्रतिज्ञा ह्या आपण बौद्ध धर्म कशा प्रकारे पाळायचा त्या पद्धतीच्या प्रतिज्ञा दिल्या. नकार देणं एखाद्या व्यवस्थेला ही या देशातली, ह्या जगातली एक क्रांतिकारक घटना असते. आत्ताच आपल्या कांबळे सरांनी सांगितलं की बुद्ध हे विज्ञानवादी होते. अत्तदीप भवता त्यांनी सिद्धांत मांडला, जे तुमच्या बुद्धीला पटेल त्याप्रमाणे तुम्ही वागा, ते तुम्ही स्वीकारा. अशा प्रकारचे बुद्धाने आपल्याला तत्वज्ञान या ठिकाणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं बुद्धाने जे समता मांडली, बुद्धाने जे स्वातंत्र्याची संकल्पना मांडली, बंधुभावाची संकल्पना मांडली, ही पुढच्या काळामध्ये फुले शाहू आंबेडकर यांनीही मांडलेली आहे. बुद्धाची समता कशा होती? स्त्री पुरुष समता बुद्धाने घरापासून सुरुवात केली. बुद्ध जेव्हा भिक्खू झाले तेव्हा भिक्खूच्या झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या जेव्हा स्त्री पुरुष समतेचं आपण जेव्हा उदाहरण देतो तेव्हा त्यांची सर्वप्रथम त्यांनी त्यांच्या आईला आणि त्यांच्या पत्नीला नंतर भिक्खूनी केलं, ही त्याची स्त्री स्त्री पुरुष समता आहे. या देशामध्ये पहिल्यांदा महिलांना जर भिक्खुनी संघामध्ये कोणी आणलं असेल ते बुद्धांनी आणलंय. याचा धागा पुढे चालून महात्मा ज्योतिबा फुलेंनी या पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढून मुलींना शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. हा धागा आहे, महापुरुषांमधला एकमेकांना जोडण्याचा हा धागा आहे. जसं बाबासाहेबांनी बुद्धाचे जे विचार आहेत ते सगळे जशाला तसे त्यांनी भारतीय संविधानात मांडले, हा धागा आहे. बुद्धाचे विचार या तीनही महापुरुषांनी तशा पद्धतीनं आपल्या विचारामध्ये आणि कृतीमध्ये पुढील काळामध्ये आणलेत, हे त्याचा महत्वाचा भाग आहे. बुद्धाचे विचार एका जातीपुरते नव्हते, एका धर्मापुरते नव्हते, तर मानवी कल्याणाचे होते. हीच गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आपल्या आयुष्यामध्ये जपली. बाबासाहेबांचे विचार देखील कुठल्याही एका जाती धर्मापुरते नव्हते, तर बाबासाहेबांचे विचार हे जाती अंताची चळवळ पुढे नेणार होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या मार्फत आपणास हे सर्व सर्वजन सुखाय अशा प्रकारचा बुद्धाचा जो संदेश होता बहुजन कल्याणाचा, तो बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या मार्फत दिलेला आहे असं मी या ठिकाणी समजतो. शाहू महाराजांनी, आपण जे फुले शाहू आंबेडकर म्हणतोय, शाहू महाराजांनी देखील आरक्षणाच्या मार्फत या देशातील सर्व दीनदुबळ्या लोकांना सर्वांच्या बरोबरीने आणण्याचा प्रयत्न केला, ही समान संधी देण्याचा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हे अतिशय या ठिकाणी महत्वाचं आहे. समारोप करताना मी एवढंच म्हणेल.